नमस्कार मित्रो, आपण पाहतोय Nandadip Foundation बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ, ज्या निराधार मानसिक संतुलन हरवलेल्या बेघर बांधवांसाठी Nandadip Foundation तळमळीने आणि मोठ्या जोमाने त्यांना निवारा मिळण्यासाठी काल दिनांक 2 सप्टेंबर 2024 रोजी आम्ही मलकापूर या ठिकाणी गेलो. भर पावसामध्ये तो बेघर बांधव ज्यांच्या जवळ गठुडेच्या गठुडे बांधलेले होते, अशा अवस्थेमध्ये अत्यंत वाईट अवस्थेमध्ये असलेल्या बेघर बांधवाला आम्ही घेण्यासाठी मलकापूर या ठिकाणी गेलो मित्रो. आणि विशेष म्हणजे इतक्या दूर 300 किलोमीटर जाणे आणि 300 किलोमीटर येणे हा लंबा प्रवास आमच्यासाठी खूप भयंकर होता आणि मोठा प्रवास होता. 13 तास आम्हाला जाण्या येण्यासाठी लागले आणि एवढंच आम्ही 13 तास स्वतःच्या Nandadip Foundationच्या खर्चातून त्या ठिकाणी गेलो. जाण्याचं कारणही असं होतं की तेथील होमगार्ड मॅडम आहेत, त्यांनी यवतमाळ येथील सह्याद्री तथा दूरदर्शन जिल्हा प्रतिनिधी आदरणीय आनंद कसंबे सरांना फोन करून माहिती दिली की अत्यंत दयनीय अवस्थेमध्ये एक बेवारस मानसिक संतुलन हरवलेला बेघर बांधव आहे, ज्याला झोपायला सुद्धा जागा नाही, अत्यंत गटुडे गटुडे भरलेले आहेत आणि अशा निराधाराला आधाराची गरज असल्याचे त्यांनी सांगितले. तात्काळ कसंबे सरांनी Nandadip Foundationला सूचना दिल्या आणि स्वतः आनंद कसंबे सर आमच्या सोबत आले आणि आम्ही मलकापूर इथून या बेघर बांधवाला Nandadip Foundation येथे घेण्यासाठी मलकापूरमध्ये पोहोचलो. त्या ठिकाणी मित्रो मलकापूरचे ठाणेदार आदरणीय गणेशजी गिरी सर यांनी आमचे त्या ठिकाणी स्वागत केले आणि पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. मित्रो, मुंबईवरून साहेब त्या ठिकाणी बदली होऊन आलेले आहेत आणि वेगळं काहीतरी सामाजिक कार्यामध्ये मला खूप आवड असल्याचे सरांनी सांगितले आणि आम्हाला स्वागत करून आमच्या भोजनाची सुद्धा व्यवस्था केली. फार अत्यंत मनमिळावू आणि असे अधिकारी आम्हाला मिळाले, त्याबद्दल सरांचे मनापासून आभार. आणि सरांनी आमची भोजनाची सुद्धा व्यवस्था केली आणि आम्ही तेथून निघाल्यानंतर खूप भयंकर पाऊस मलकापूरमध्ये चालू होता आणि रस्त्याने विजा कडकडत होत्या, तरी आम्ही 3 वाजेपर्यंत यवतमाळ येथे पोहोचलो. येताना आम्हाला कारंजा येथे चहा घेण्यासाठी थांबलो असता त्या ठिकाणी आदरणीय आमचे पोलीस उपनिरीक्षक कारंजा येथील पवन राठोड सरांची सुद्धा भेट झाली. त्यांनी चहा पाणी केले आमच्या रात्री 1 वाजता आणि आम्ही सतत प्रवास करून 13 तास प्रवास करून यवतमाळ येथे पोहोचलो. मित्र, त्या बेघर बांधवांची इतकी परिस्थिती भयंकर आणि बिकट होती की त्याच्या अंगावर कपड्याचा बोजा, फाटलेले कपडे, मळलेले कपडे, अशा निराधार निराश्रितांना Nandadip Foundation अशांसाठी सेवा देते आहे, अशांना निवारा देते आहे. कारण अशा निराधारांना मायेचा आधाराची गरज असते आणि हे आधार देण्याचं काम Nandadip Foundation सतत सातत्याने करते आहे आणि करत राहणार आहे. दानशूर दानदात्यांनी मदतीचा हात सुद्धा या नंददीप फाउंडेशनला देत आहेत, कारण दानदात्यांच्या भरोश्यावर नंददीप फाउंडेशन आज काम करते आहे मित्र. आणि त्या बेघर बांधवांची परिस्थिती पाहतो तर अत्यंत भयंकर, केस वाढलेले, आंघोळ करायला सुद्धा त्यांना कित्येक वर्षापासून त्यांनी आंघोळ सुद्धा केलेली नव्हती. अत्यंत फाटलेले कपडे आपण पाहतो आहे या व्हिडिओमध्ये. मी केस कर्तन केले, आंघोळ करून देतो आहे त्यांची. अशा खऱ्या गरजूंना नंददीप फाउंडेशन बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र आधार निवारा देते आहे. आज या ठिकाणी आपण पाहतो आहे, बेघर बांधव या ठिकाणी आंघोळ सुद्धा करू देत नाही, कारण बरेच वर्षापासून त्यांनी आंघोळ केलेली नसावी. अशा अवस्थेमध्ये आम्ही त्यांना नंददीप फाउंडेशन इथे आणले. रोटरी क्लबने दिलेली ही रोटरीची व्हॅन आहे, जी रोटरीने नंददीप फाउंडेशनला दानमध्ये दिली. 6.5 लाख रुपयाची कार दान करणारी रोटरी क्लब यवतमाळ व रोटरी क्लब मिडटाऊन यांचे सुद्धा मनापासून आभार. यासोबतच ज्येष्ठ नागरिक मंडळाने सुद्धा नंददीप फाउंडेशनला व्हॅन दिलेली आहे, दान केलेली आहे. यासोबतच नंददीप फाउंडेशनला आज जे काही कार्य 600च्या वर बेघर बांधवांना नंददीप फाउंडेशन निवारा देण्यात यशस्वी झालेला आहे आणि 500च्या जवळपास जवळपास 484 बेघर बांधवांना घरपोच भारतभरात पोहोचून देण्यात नंददीप फाउंडेशन यशस्वी झालेले आहे. घरपोच पोहोचून देण्यात नंददीप फाउंडेशनला यश मिळालेले आहे आणि हे सर्व कार्य आपल्या सगळ्यांच्या मदतीने व सहकार्याने चालते आहे. अशीच सहकार्य साथ असू द्या. मित्र, आपण पाहतोय त्या बेघर बांधवांची परिस्थिती आज किती बदललेली आहे.
2 सप्टेंबर 2024 या रोजी यवतमाळ येथील आमचे सह्याद्री तथा दूरदर्शन जिल्हा प्रतिनिधी आदरणीय आनंद कसंबे सरांना फोन आला आणि फोन अशा व्यक्तीचा आला की ज्या व्यक्तीचा नंबरसुद्धा त्यांचा नव्हता आणि त्यांनी यूट्यूब एका रीलमधून नंबर शोधला आणि नंबर काढून सरांना, कसंबे सरांना फोन केला आणि आम्हाला माहिती दिली. त्या माहितीद्वारे आम्ही, कारण त्या महिलेने ज्या तात्काळ मदत मागितली आणि तिने सांगितले की अत्यंत बाबाची तब्येत परिस्थिती खराब आहे, पावसात ओले होत आहे आणि झोपायला सुद्धा जागा नाही, फुटपाथवर झोपतात आहे, भक्कम मोठा असा पसारा त्यांच्याजवळ आहे. आणि आम्ही तात्काळ त्या होमगार्ड ताईच्या हाकेला धावून मलकापूर या ठिकाणी गेलो आणि मलकापूरवरून या बाबांना आम्ही आणलेला आहे. आणि मलकापूर येथील ठाणेदार साहेबांनी सुद्धा आम्हाला चांगली मदत केली. मलकापूर शहरातील सर्व पोलीस स्टेशननी सुद्धा मदत केली आणि ठाणेदार साहेबांनी आमची भोजनाची सुद्धा व्यवस्था केली आणि काल आम्ही त्यांना घेऊन आलो आणि आज त्याची दाढी कटिंग करून असे टकाटक झालेले आहेत. नखं काढायचे राहिले आहे, फक्त नखं काढून लवकरच त्यांना आम्ही अजून ठणठणीत बरं करणार आहोत. आणि गावाचं नाव सांगा तुमचं. टेका मानवा असं गाव सांगता येत आहे. तालुका कोणता आहे? तालुका जिवती आहे आणि जिल्हा चंद्रपूर जिल्ह्यातले आहेत. आपण जर ओळखत असाल तर आमच्याशी संपर्क साधावा. नंददीप फाउंडेशन बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र, समर्थवाडी, नगरपालिका शाळा क्रमांक 1, यवतमाळ येथे आज आहेत. लवकरच बरे होऊन ते घरी जातील. चार मुलं आहेत असे ते सांगतात आहे. जय हिंद, जय गांधी.